लगा काय करायला लागलाय रे?
नाव.
काय नाव?
तिकडं टाकते
होय.
अगं तुझं चांगलं अक्षर नाही ग.
काय चांगलं आहे की अक्षर तिचं?
अहो ती ती करते, अशी अशी करते ती.
थांब, टाकते तिचं नाव, तिचं स्वतःच नाव. नवीन वही घेतली तू, इथून नाव टाक बरं अनुराधा. हा.
माझ्या पण पुस्तकावर नाव टाकायचं. माझं टाकली का?
टाक, तुझं तुझं नाव टाक.
अगं, इथं नाही.
आधी गसकड कुठं धर, नवीन पेन आहे ना? गसकड, जुन्या होय, गसकड कुठं धर.
नवीन नाही, जुनाच आहे.
हा हा, आता चालतंय. लगेच वही कशी संपवली भरून? लगेच वही कशी संपवली? लगेच वही, लगेच वही कशी संपवली? अभ्यास करून काय काय केला अभ्यास तो?
हे बघा.
शाळेतला हे सह्या पण केलं ते.
थांब, बघू काय काय केलं.
तुम्ही हे सांगितलेलं बघा हे.
पहिल्यांदा वही वही घेतलं. आजचा वार शुक्रवार
तुम्हीच लिहिलं हे वरचं नाव.
होय.
हे तुमचंच अक्षर आहे.
हे कोण लिहिलंय? ही अभ्यास केलाय तो.
हा, हे बावीचं पार आहे.
ही वही सगळी संपवली बा. ही काय?
ते शुद्ध लेखन.
अक्षर चांगलं काढ की.
अगं प्यायला जाऊ नको.
हा, वही संपवली बा. मूळ अक्षर लिहून ही पहिले जायची, पुढच्या वर्षी बघितलं होता.
ही सरांनी सांगितलेलं.
सह्या केल्या ते बघायचे का सरांनी?
सह्या पण केल्या त्या.
थांब थांब, हे कोण लिहिलंय?
हा, म्या.
लय बारीक अक्षर काढलंय. अक्षर मोठं काढायचं आणि सुंदर काढायचं. संपवली पाक वही संपवली.
ते गणित, गणित दाखवू हो का?
सरांनी तपासली काय?
नाही, तिची तिनंच.
हं.
ही तपासली.
सर, ही दीदीने.
ही ही दिदी मी आज तपासली.
सरांनी सही केलेलं दाखवू.
इकडे गेलं.
मग चल, नाव टाक तुझं तुझं नवीन. चल, नवीन टाक.
हो का, हो का, ही सही.
सरांनी गेलं.
चल, नवीन ही कर
हो का?
आणि ही कर, शुद्ध लेखन लिह.
हो का?
10 वेळे शुद्ध लेखन लिहा, चला.
हो का?
ए अंट्या, अंठ्याव, इकडे बाय.
अनुराधा निलेश सरगर असं.
हा, अनुराधा.
शाळेचं नाव टाका येत नाही.
हा, बरं, नाव नाव टाक, अनुराधा निलेश सरगर.
तिथं बारकं काढले.
मागं सर तिकडं आकापाशी बसत तर. काय खाते तू? हा?
खजूर.
खजूर सगळ्या रानांनी बाहेर टाकली आहेस खजूर. हा,
निले
तू अभ्यास करत नाही का? नुसती खादीवारी आहे. <laughs> हा गाव कुठली? रानट्या,
र र ग.
तुला अभ्यास याड नाही आहे ना?
हा.
बघ बरं आणि इकडं.
अनुराधा निलेश सरकार.
अनुराधा निलेश सरकार. मोठा अक्षर काढायचं पाहिजे का जरा?
माझं बघा.
थोडं जर असू दे. हा, आता पाड कितीपर्यंत पाड झाले?
मी शाळेत लावले.
खाली बस.
22.
किती?
ते 23 येत नाही.
23चा येत नाही? मग 23चा पाड आज पाठ करायचा.
येत नाही.
पाठ करायचा, पाठ केल्याशिवाय कसा यायचा?
थोडं मला येत नाही.
मी शिकवतोय तुला.
हा.
हां.
हा.
अंकल पॅन तुझ्याकडं?
हा. तुम्ही नवीन आणलेली.
हां, मग त्या हां, मग तेवढा तिथनं बघायला मना येत नाही का तुला? हां,
पण कटायती करत नाही.
काय कळत नाही?
कटायती.
किती आहे रे?
असं ते तुला गुरु.
हां, आण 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 अनकल्पी आण चल. कुठे ठेवली अनकल्पी? हां, आण इकडं.
टेबलावर.
हां, काढ 23चा पाडा त्यातला हुडकून चल. चुकतंय ती विचार मला, मग मी सांगतो की काय कसं म्हणायचं.
इथं 23 के 23, 23 दुनी 96.
म्हण. हां हां, इथं बरं.
23 23.
23 एके 23 दोन्ही 46.
23 दुनी 46.
23 त्रिक 69.
23 त्रिक 69.
23 चौक 92.
23 चौक 92.
23 पाचा 115.
23 पाच 115.
23 सक्क 138.
23 सक 138.
23 सत्त 161.
13 सत्तर.
23 सत्त.
23 सत्तर.
161.
23 सत्तर 160.
161 म्हण.
23 सत्तर.
161.
23 सक्क 161.
23 सत्त 161.
23 सत्तर 161.
23 आठ 184.
23 आठ 184.
23 नव्वद 207.
23 नऊ 1 207.
23 नव्वद 207.
23 नव्वे 207.
207. 23 10 230.
23 10 230.
8 दिवस लागू दे पण पाठ कर हा. 22 पर्यंत तो कसं केलं का तसं 23 पर्यंत कर. उशीर लागू दे, सारखं सारखं तीच म्हणायचं.
शाळा.
हा.
शाळा.
शाळेत जायचं, शाळेत आल्यानंतर. हा, शाळेत जायचं आणि शाळेत आल्यानंतर हो, आणि जरी नाही शाळेत जरी गेली तरी पाठपाठ करत बसायचं. हा.
सुट्ट्या असल्यावर.
हा, झालं का तुझं ग? उरकून झालं का तुझं? आंघोळ केली का तू? शुद्ध लेकरली ते काय करते?
शुद्ध लेकर.
हं?
शुद्ध लेकर.
वाचत बस आता. 10 वळी वाच अशा मोठ्यानं.
मग पुस्तकच नाही.
तुला दिलं नाही का सरांनी? नाव नसल्यामुळे दिलं नाही व्हय? काय लागा सर पिन लागा हे आहेत हा. जुनं मोनीचं जुनं बिनं पुस्तक असेल की किंवा तुझं दिदीचं?
दीदीचं मला लिहायला येत नाही.
लिहित नाही. <laughs> बरं, ह्यात असेल की ह्यात असेल की
शब्द लिहिते की शब्द.
हां, ही वाचायचं, वाचायचं शब्द जा. ही सगळं, ही बैल, ही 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 पान आहे का, ही सगळं वाच मोठ्या. हा, वाच, खाली बसून वाच नीट.
जेवक.
हा.
जेवकर.
बघू, जैविक म्हणायचं.
मग ही वस्ती.
हा, म्हण.
बेको बेल.
बैल.
बैल.
हा.
सैल.
हा.
गैल.
गैर.
गैर वैर.
हा, शाबास.
जैन.
हा.
चैन.
शाबास.
पैज.
शाबास.
देव.
शाबास.
केद.
कैद.
कैद. मैल.
शाबास.
पैसा.
शाबास.
मैना.
शाबास.
मैदा.
शाबास.
मैला.
शाबास.
शैला.
शाबास.
नैना.
शाबास.
दैना.
शाबास.
लैला.
शाबास.
बैटा.
शाबास.
रैना.
शाबास.
बैठक.
शाबास.
वैभव.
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 हा.
दैवत.
शाबास.
हे हैबत.
शाबास.
वैरण.
शाबास.
हैदर.
शाबास शाबास.
भैर.
भैरव.
भैरव.
शाबास.
पैठण.
शाबास.
येत येत तुला पहिलीच्या माना पहिलीला अजून नाही पुढची.
पैफल.
बरं का अनुराधा? पहिलीला तू अजून नाही, पुढच्या वर्षी पहिली जाणार आहे, तोपर्यंत सगळं तुला वाचायला पाहिजे क्लिअर. काय हा वाचा.
अवघड फक्त अवघड अवघड.
जी येत नाही ती विचारायचं.
अवघड अवघड येतंय, सोप सोप येत नाही.
पप्पा.
का असं ग असं?